नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज एक प्रश्न आलेला आहे, आपल्या घराच्या जागेच्या किंवा आपल्या घराचे वास्तु परीक्षण कधी करावे व कधी करू नये याबद्दलची माहिती सांगावी. वास्तुशास्त्रानुसार आपण नवीन जागा ख किंवा घर खरेदी करताना त्या घरामध्ये हे किंवा ती जागा किंवा घर शुभ अशुभ आहे किंवा ह्या घरातील किंवा जागेतील जे सकारात्मक म्हणजे किंवा नकारात्मक ऊर्जा किती आहे, तसेच त्यामुळे त्या जागेमध्ये काही दोष तर नाही नाही का, हे वास्तुपरीक्षण केल्यानंतर आपल्याला कळते. म्हणजे जर तर जर जागा नवीन खरेदी केली किंवा नवीन घर किंवा फ्लॅट खरेदी केले तर ह्या जागेमध्ये किंवा घरामध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह एनर्जी किती आहे हे वास्तुपरीक्षण केल्यानंतर आपल्याला कळते. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार वास्तुपरीक्षण हे कधी करू नये याबद्दलची माहिती पाहूया. वा वास्तुपरीक्षण हे आपण ज्या दिवशी पौर्णिमा, अमावस्या किंवा चंद्रग्रहण, सूर्यग्रहण किंवा जर आपल्याला आपल्या घरामध्ये जर सैर सूतक असेल किंवा आपल्या घरामध्ये जर मोठी काहीतरी अडचण असेल तर त्या दिवशी आपण आपल्या जागेचे किंवा आपल्या घराचे वास्तुपरीक्षण करू नये. पण हे दिवस सोडून आपण इतर कुठल्याही दिवशी आपण आपल्या घराचे किंवा जागेचे आपण वास्तुपरीक्षण करू शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.